खामगाव तालुक्यातील बुलढाणा रोडवरील ग्राम वरणा फाटा येथे पंचक्रोशीतील भाविकांच्या स्वप्नातील भव्य दिव्य गजानन महाराज यांच्या मंदिराचे बांधकाम पूर्ण झाले असून मंदिराच्या कळसरोहण व मूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्ताने अकरा ते अठरा मार्च दरम्यान भव्य अशा संगीत रामकथा व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. कथा प्रवक्ते परमपूज्य श्री श्री स्वामी हरिचैतन्यानंद सरस्वतीजी महाराज पळसखेड सपकाळ यांच्या अमृततुल्य वाणीतून दररोज दुपारी दोन ते पाच या वेळेत रामकथा व रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांचे कीर्तन आयोजित केले आहे. अठरा मार्च रोजी सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत विदर्भरत्न रामायणाचार्य श्री संजय महाराज पाचपोर यांचे काल्याचे कीर्तन व दुपारी बारा वाजता महाप्रसादाने सप्ताहाची सांगता होईल. M C N news Marathi करिता नंदकिशोर ठाकरे, काळेगाव, खामगाव.
आपल्या खामगाव तालुक्यामध्ये बोथा मार्गे बुलढाणा रोडवर वरणा फाटा येथे गेल्या सतरा वर्षापासून शेगावला जाणारे सर्व घाटावरील वारकरी या वारकऱ्यांच्या सेवेच्या माध्यमातून आमच्या या पंचक्रोशीमध्ये सर्व पंचक्रोशीतील श्रीभक्त एकत्रित येऊन या वारकऱ्यांची सेवा कार्य करतात आणि या सेवेच्या माध्यमातून आम्ही कल्पना सुद्धा केली नव्हती, गजानन महाराजांच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी भव्य दिव्य गजानन महाराजांचं मंदिर उभं झालं आणि ज्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा सोहळा हा कार्यक्रम, ज्या कार्यक्रमाची आम्ही आतुरतेनं वाट पाहत होतो, आम्ही कधी कल्पना सुद्धा केली नव्हती, परंतु या ठिकाणी दोन कोटी रुपयाचं भव्य दिव्य गजानन महाराजांचं मंदिर उभं झालं आणि त्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा सोहळा कार्यक्रमाचं आयोजन येणाऱ्या अकरा तारखेपासून ते अठरा तारखेपासून पर्यंत ठरलेलं आहे. या माध्यमातून या ठिकाणी परमपूजनीय हरिचैतन्य स्वामी महाराज यांच्या अमृततुल्य वाणीतून या ठिकाणी रामकथेचं आयोजन, तसेच विदर्भरत्न रामायणाचार्य संजय बाबा पासपोर यांच्या काल्याच्या कीर्तनाने या कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व तसेच जिल्ह्यातील सर्व जास्तीत जास्त भाविक भक्तांनी या कार्यक्रमाला उपस्थिती द्यावी आणि अशा या आनंदमय सोहळ्यामध्ये आपण सर्वजण उपस्थित राहून आमच्या या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, तसेच आपल्या जीवनाचं कल्याण करावं, हीच या ठिकाणी मी आपल्या सर्व भाविक भक्तांना विनंती करतो.